काय घटना झालेली आहे, काय?
एकच पक्षाचे काही दोन, एकच पक्षाचे दोन उमेदवार होते. त्यांचा एक जिंकला होता, एक पडला होता. तर त्यामुळे त्यांचा काही वाद झाला आणि ते जे हरला होता त्यांनी त्यांचा काही मारहाण केली, तर त्यामुळे काही लोक जमले होते. अच्छा, आता इथे हे दोन एकच पक्षाचे आहे, एक दोन ते मित्रच आहे आणि एक जिंकला एक हारला, त्यामुळे त्यांचा काही वाद झाला. त्यामुळे जे जे दोन गट आहे एकच पक्षाचे ते आपसात आले होते आणि नंतर त्यांनी ज्यांची काही मारहाण झाली आहे ते आता सध्या स्टेबल आहे, काही जास्त अडचण नाही आहे. आमचा पोलीस बंदोबस्त तैनात आहे आणि यांची मागणी आहे की त्यांच्यावर म्हणजे जे काही झालेलं आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. तर आम्ही जे काही कायदेशीर प्रक्रिया आहे FIRची आणि नंतरची जे कायदेशीर प्रक्रिया आहे ते आम्ही आता सुरू करू. ठीक आहे, तर का बरं असं भांडण करायचं आहे? आरामात राहा, आमचा आता बंदोबस्त आहे, काहीच काळजी करू नका. आणि ज्यांचा जे काही तक्रार आहे तक्रार घेतो आम्ही, काळजी करू नका.
माझे काका आहेत ते. आता मला सांगा सर, ह्या म्हणजे शरद तुरकर ज्यांना धाव लागली, ज्यांनी मारलं, त्यांनी स्वागतच्या हिशोबाने बोलवलं.
कोण काका? हा हा
आता मला सांगा सर, आणि त्यांची काही चुकी नाही, ते कधी कोणाच्या राहत नाही. त्यांनी धोक्याने बोलवलं, मारलं. आणि हे सगळे लोक फक्त कंप्लेंट द्यायसाठी आले, तर तुमचे पोलीस सर एवढे दंडे मारले आम्हाला सर, खूप मला स्वतःला मारलं सर.
हा, का बरं?
आता जाणार सर, तिथे आले आणि डायरेक्ट मारायला लागले सर.
बघतो मी काय
मला सांगा, आम्ही त्यांना बोलवलं नाही, त्यांना असं वाईट वाटलं म्हणून आले सर.
मी याचा पण बघतो कोणी काय केला आणि जे तक्रार आहे अगोदर तिथे द्या, बघतो.
दंडे मारले सर आम्हाला, बायांना मारू राहिले.
बंदोबस्त असतील, बंदोबस्त असतील पूर्ण रात्रीपर्यंत, उद्यापर्यंत बंदोबस्त असतील. तिथे जमून त्यांनी वाहनाला काही हलवण्याचा प्रयत्न केला होता. तिथे काय झालेलं आहे, तिथे आमचे पोलीस बंदोबस्त त्यांना सुद्धा होता. कोणी जास्त काही जखमी नाही, तो एकच माणूस ज्यांना अगोदर मारहाण झाली तो जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे आणि तो आता स्टेबल पण आहे. मायनर इंजुरीज आहे आणि आमच्या तिथे पोलीस बंदोबस्त पण आहे, आमच्या कर्मचारी अधिकारी पण आहे, तिथे पण आमचे कर्मचारी अधिकारी आहे. आता आम्ही पुढची प्रोसेस करत आहे. लोकांना विनंती आहे की काही अफवावर विश्वास ठेवायचा नाही आहे आणि ज्यांचा जे काही मतभेद असतील किंवा काही त्यांना कंप्लेंट तक्रार द्यायची आहे तर ते PSला पोलीस स्टेशनला येऊन तक्रार देऊ.